नाही सगळ्यात महत्वाचं जे हंगामी कर्मचारी आहेत जे पंढरपूर शहरातल्या जे स्थानिक तरुण आहेत वास्तविक पाहता एक तर पंढरपूरमध्ये रोजगार नाही या ठिकाणी शिकायचं आणि मग रिक्षा चालव कुठंतरी टपरी चालव अशा पद्धतीचे उद्योग इथल्या मुलांना करावं लागतात पंढरपूरमध्ये एम आय टी सी होणार होणार कधी होणार माहीत नाही तरुणांच्या हाताला काम नाही मंदिर समितीच्या माध्यमातून कसा तर उदरनिर्वाह या ठिकाणी तरुणांचा चालतो परंतु या ठिकाणी मंदिर समितीला काय झालं आहे मला माहीत नाही त्यांनी जो आता हा एखाद्या खाजगी ठेकेदाराला जगवण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न चालू आहे तो अत्यंत निषेधार आहे मी या ठिकाणी मंदिर समितीला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो आहे एक तर या मंदिर समितीने निर्णय कसे घेतले कारण माझ्यामध्ये या मंदिर समितीची मुदत संपून गेलेली आहे वास्तविक पाहता ही जुनी मंदिर समिती बरखास्त व्हायला पाहिजे आणि या ठिकाणी चांगले लोकहिताचे निर्णय घेण्यापेक्षा कुठल्या तर ठेकेदाराला जगवायचा आणि मग त्याच्या पाठीमागं काय गड आहे त्याच्याच मला काय प कळायला तयार नाही या ठिकाणी कुठल्याही पंढरपूर शहरातील तरुणावर या ठिकाणी मी अन्याय होऊ देणार नाही जे हंगामी कर्मचारी या ठिकाणी काम करत आहेत त्यांच्याच माध्यमातून मंदिर समितीने काम केलं पाहिजे वास्तविक पाहता हे जे रोजंदारी कामगार आहेत ते रोज तीनशे रुपये या ठिकाणी अतिशय कमी पैशामध्ये देवाची सेवा करतात पंढरपूरची सेवा करतात या ठिकाणी काम करतात मग समजा तीनशे रुपयेप्रमाणे जर धरलं तर दोनशे कर्मचाऱ्याचे माझ्यामध्ये एक कोटी ऐंशी लाख दोन कोटी रुपये काय होतात आणि मग साडेचार कोटी रुपये खर्च कशाला मग मंदिर समिती हे अडीच कोटी रुपये नक्की कुणाला देणार आहे ह्याच्यामधून कुणाचा फायदा होणार आहे याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे आणि मंदिर समितीकडे एवढेच पैसे जास्त झालेत तर पंढरपूर शहरामध्ये आज भाविकांच्या सोयीसाठी वेगवेगळ्या भागामध्ये विहिरी बोर त्या ठिकाणी नगरपालिकेने सुरू केल्या होत्या परंतु नगरपालिकेला देखील त्या ठिकाणी भीक लागली आहे नगरपालिकेकडे देखील त्या ठिकाणी विजेचे पैसे भरण्यासाठी लाईट बिल भरण्यासाठी पैसे नसल्यामुळं पंढरपूर शहरातील वेगवेगळ्या भागातील लाईटचे कनेक्शन त्या बोर्डचे कट केलेले आहेत माझ्यामध्ये सत्तर पंच्याहत्तर लाख रुपये काय तर त्याचं भाडं आहे काय जे काय ते मंदिर समितीने भरावं उलट त्या ठिकाणी भाविकांची सेवाच होणार आहे त्याचबरोबर मंदिर समितीकडे एवढा पैसा तर मंदिर समितीने त्या ठिकाणी चंद्रभागा नदी स्वच्छ करावी त्यासाठी पैसे वापरावेत त्या ठिकाणी आत्ता आपण बघितलं या ठिकाणी चार पाच महाराज लोकं आले होते खूप मोठे या ठिकाणी या का कथाचे कार्यक्रम झाले त्यावेळेस देखील अतिशय दुर्गंधी तेच घाण पाणी प्यायचं तीर्थ आज चंद्रबागेतलं पाणी भाविक त्या ठिकाणी श्रद्धेनं तीर्थ म्हणून प्राशन करतो आहे या प्रचंड दुर्गंधी मंदिर समितीने अजून जास्त लोकं वाढवून त्या ठिकाणी चंद्रभागा नदीची देखील स्वच्छता केली पाहिजे आता ते नक्की त्यांनी ते टेंडर कुणाला दिलं आहे स्वच्छतेचं टेंडर मला ते कळत नाही जर स्वच्छतेचं टेंडर नगरपालिकेची लोकं किंवा मंदिर समितीची लोकं रोज पंढरपूर शहर किंवा तो मंदिर परिसरातला भाग स्वच्छ करतात असं त्यांचं म्हणणं आहे तर आता आपण कितीतरी वेळा नदीला गेलं तर प्रचंड दुर्गंध आहे अस्वच्छ आहे त्यामुळे मंदिर समितीने असले कुठलेही आता चुकीचे निर्णय घ्यायचे नाहीत कुठल्याही हंगामी कर्मचाऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय करायचा नाही ज्या कुठल्या खाजगी ठेकेदाराला जगवण्यासाठी हे टेंडर काढले ते टेंडर ताबडतोब त्या ठिकाणी मंदिर समितीनं रद्द केलं पाहिजे कुठला बाहेरचा ठेकेदार आणणार तो बाहेरची लोकं आणणार आणि मग पंढरपुरातल्या लोकांनी करायचं काय आज एक तर पंढरपूरमध्ये कुठल्याच रोजगाराच्या कुठल्याच संधी उपलब्ध नाहीत या ठिकाणी शिकायचं आणि मग पुणे मुंबईला काय तर जाऊन हमाली करायची अशी परिस्थिती पंढरपूर शहरातल्या लोकांवर आली आहे आणि या ठिकाणच्या तरुणांना मंदिर समितीच्या माध्यमातून काम देण्याऐवजी त्या तरुणांना त्या ठिकाणी निराश करण्याचं त्यांना संकटात ढकलून देण्याचं काम ही मंदिर समिती करते आहे त्यामुळं मंदिर समितीने हे टेंडर ताबडतोब रद्द केलं पाहिजे नव्हे तर ही मंदिर समिती देखील बरखास्त केली पाहिजे ना यांची मुदत संपली आहे मी येत्या सोमवारी मंगळवारी ह्या पुढच्या आठवड्यात मान्य मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री साहेब असतील यांना भेटून मंदिर समिती बरखास्ती देखील मागणी करणार आहे ह्या लोकांना या ठिकाणी पंढरपूर शहरातील नागरिकांच्या हिताचे निर्णय घ्यायला बसवला आहे का त्या ठिकाणी मंदिर समितीचा पैसा चुराडा करण्यासाठी बसवला आहे याचा देखील जाब या ठिकाणी मी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना विचारणार आहे पंढरपूर शहरातील तरुणांवर कुणावरही अन्याय होणार नाही जे हंगामी कर्मचारी आहेत त्यांनाच त्या ठिकाणी मंदिर समितीने कायम ठेवायचं एवढ्या या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो